सहकार तपस्वी स्वर्गीय ब्रह्मदेवदादा माने अत्यंत गरीब कुटुंबातून मोठ्या ध्येय व जिद्दीने राजकीय क्षेत्रात आले. त्यांना गोरगरीब जनता, कामगार, लघु उद्योग, शेतकरी, विद्यार्थ्यांचे शिक्षणाची जाणीव होती. समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हाच विचार घेऊन दादांनी वाटचाल केली. वाचन संस्कृती, परखड रोखठोक स्वभाव, विकासाची दूरदृष्टी, सहकार्याची भावना ठेवून त्यांनी अनेक संस्था उभ्या केल्या, काटकसरीनं चालवलं. सावकारी पाशात गोरगरीब अडकू नये म्हणून यशवंत सहकारी बँक उभी केली. सहकाराच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना मदत देखील केली. न्याय व हक्कासाठी आंदोलने केली. जनतेसाठी, समाजासाठी काम करणारे नेते म्हणून दादांची राज्यभर ओळख निर्माण झाली. केवळ कामामुळे ते अपक्ष आमदार म्हणून देखील निवडून आले, तर विधान परिषदेच्या चुरशीच्या निवडणुकीत त्यांच्या कर्तव्यामुळे ते विजयी झाले. उत्तर सोलापूर तालुका खरेदी विक्री संघ, शाहू हॉस्पिटल, खादी ग्रामोद्योग, साखर कारखाना, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं अनेकांचं जीवन घडवलं आणि अनेकांचे संसार देखील उभे केले. स्वर्गीय दादांच्या नंतर त्यांचे सुपुत्र सन्माननीय दिलीपरावजी माने मालक यांच्यावर अनपेक्षितपणे दादांनी उभ्या केलेल्या संस्थांची जबाबदारी आली. दादांचे संस्कार, वारसा, सेवा वृत्ती घेऊन त्यांनी काम करून या संस्था टिकवल्या व कुशल नेतृत्वानं नावारूपास देखील आणल्या. विशेषतः दादांचे दूरदृष्टीतील स्वप्न साखर कारखाना, उच्च शिक्षण सुविधा, बँकेचे कार्यक्षेत्र वाढवून त्यांनी पूर्ण केलं. दादांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील जनतेशी जोडलेले नातेही मध्ये केलेलं काम, शहर, जिल्हा, ग्रामीण भागातील संपर्क, धडाडीच्या बळावर जिल्हा बँक, दूध संघ, जिल्हा खरेदी विक्री संघ या संस्थेवर सध्या ते चेअरमन झाले. राज्यात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या सोलापूर बाजार समितीचे सभापती झाले. या कालावधीमध्ये त्यांनी अनेक धाडसी निर्णय घेऊन त्या क्षेत्रात शेतकरी, सर्वसामान्य जनतेला योग्य असा न्याय मिळवून दिला.
कुठलाही कार्यक्रम नियोजनबद्ध अथवा न्याय हक्कासाठी आंदोलने करावी तर दिलीपरावजी माने मालक यांनीच अशी जनमानसात प्रतिमा झाली. पक्षहित तरी जपलंच, मात्र त्यांनी सर्व पक्षीय ज्येष्ठ नेत्यांशी जिव्हाळ्याचं असं नातं जपलं. विजेचा डीपी फेल झाला.